नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज कोकणामध्ये गणपती निमित्त नितेश भाईंनी जी बस सेवा उपलब्ध केली, त्या बस सेवेचा मी आज व्हिडिओ तुमच्या समोर सादर करत आहे. आवडला तर माझा चॅनल लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेशोत्सव हा कोकणातला सर्वात महत्वाचा आणि मोठा सण आणि ह्या सणासाठी कोकणवासी आपलं तन मन धन देऊन आवर्जून सुट्टी टाकून गणेशोत्सवासाठी आपल्या गावी आपल्या गणरायाला भेटायला जातात. कोकणावर गणपती गणपती बाप्पाची फार आरंपार प्रेम आहे, आशीर्वाद लाभतो आणि कोकणवासियांची फार मोठी श्रद्धा आहे. आज आज म्हणण्यापेक्षा प्रत्येक वर्ष वर्षी भारतीय जनता पार्टी मुंबई यांच्या अंतर्गत कोकणवासियांसाठी मोफत बस सेवा त्यांच्या गणरायाला भेटण्यासाठी त्यांच्या गावापर्यंत सोडण्यात येते. आज कुर्ला न्यू रोड मंडळ अध्यक्ष दीपू सिंग यांच्या अध्यक्षतेखाली आणि नितेश राजहंस सिंह यांच्या सहकार्याने आणि मोलाचं योगदानाने आज कुर्ल्यातील सर्व कोकणवासियांसाठी त्यांच्यासोबत वार्ड अध्यक्ष प्रणव सावंत, अनिकेत भागेश चौधरी आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून कोकणवासियांसाठी हे प्रत्येक वर्षी ही बस सेवा मोफत सोडतात. त्यामध्ये सर्व एकत्र असतात. खारीचा वाटा असतो, खारीचा वाटा म्हणता येणार नाही, सर्व भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता खारीचा वाटा असतोच. त्याचप्रमाणे सिंहाचा वाटा माननीय आमदार राजन सिंग त्यांचे पुत्र नितेश राजहंस सिंह अथक प्रयत्नाने प्रत्येक वर्षी कोकणवासियांसाठी कोकणवासियांसाठी ही बस सेवा उपलब्ध होईल यासाठी प्रयत्नशील असतात आणि आम्ही सर्व कार्य
कोकणामध्ये मोफत बस सेवेचे आयोजन केलेलं आहे.
दरवर्षाप्रमाणे या वर्ष पण भारतीय जनता पक्षाकडून चार बस ते आम्ही कोकणला, तिकडचे जे रहिवासी आहेत त्यांना कोकणला गणपतीसाठी सणासाठी आम्ही पाठवतोय. आणि बाप्पांचा आशीर्वादाने येणाऱ्या काळात पण आम्ही असंच लोकांची सेवा करत राहू आणि भाजप पार्टीचे जेवढे कार्यकर्ते आहेत सर्वांना मी धन्यवाद करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. खूप चांगल्या प्रमाणे मी सर्वांनी एक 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 माणसाची एंट्री करून एक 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 लोकांना घरी जाऊन विचारून लोकांना लोकांची एंट्री करून त्यांना इथे बसची सुविधा प्राप्त करून दिलेली आहे. त्यासाठी त्यांना शुभेच्छा आणि असंच काम करत राहावा याची पण माझ्याकडून शुभेच्छा. गणपती बाप्पा.
याच वर्षी नाही तर गेल्या अनेक वर्षांपासून मोफत बस सेवेचं आयोजन करताय, कसा प्रतिसाद एकूणच प्रत्येक वर्षी मिळतो?
मोफत बस सेवा दिल्यावर लोक प्रसन्न होतात असं माझा मी मान्य करत नाही. लोकां लोक आमच्याशी जोडलेले त्या ते फक्त कारण त्याचा आमचा प्रेम आहे, त्यांचा आमच्यावर प्रेम आहे. आम्ही पर्सनली त्यांना जाऊन रिक्वेस्ट करतो की बाबा आम्ही बस सोडणार आहेत, ज्यांना आपलं रिझर्वेशन करायचं आहे ते पूर्वीच करून घ्या. आणि लोकांना दारोदारी जाऊन लोकांना रिक्वेस्ट करून आम्ही इथं घेऊन येतात आणि त्यांना इथून तिथपर्यंतचा प्रवास कसं चांगला आणि सोयीस्कर जाईल याचा विचार आमचा एक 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 कार्यकर्ता करतो. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
जे नितेश सिंगच्या नितेश भाईंच्या माध्यमातून जे आपल्याला कोकणामध्ये जाण्यासाठी जी बस व्यवस्था केली जाते त्याबद्दल थोडंसं मन व्यक्त करा तुम्ही.
आता आजकाल भरपूर गर्दी झाली आहे आणि ट्रेनमध्ये पण जागा भेटत नाही. आता सकाळी काल बघितलं तर दिव्या ट्रेनला एवढी गर्दी झाली की माणसांना उभं उभं जा जावं लागलं. तर नितेश सरांनी जो क हे केलं आहे कोकणासाठी एस टी जादा सोडल्या आहेत, त्याच्यासाठी चांगलं आणि बरं वाटलं आम्हाला. आणि ते पण खेळामध्ये आमच्या जाते आहे म्हणून ते आम्हाला चांगलं वाटतं आहे गावामध्ये.
तर आज कोकणामध्ये ट्रिप निघाली आहे, तर आज तुम्ही त्याबद्दल थोडं नितेश भाईंनी जी बस सुविधा केली तुमच्यासाठी तर त्याबद्दल तुम्ही जरा दोन शब्द बोलाल.
धन्यवाद. हां.
ग- गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने नितेशजी साहेबांनी ही बस सोडलेली आहे, त्यांचे मनपूर्वक आभार. आणि त्यांनी त्यांचे दोन हजार एकवीसपासून ही बस सोडतात ते, आणि यावर्षी मी पहिल्यांदाच चालवलं त्यांच्या बसमध्ये. त्यांनी चांगल्या सुविधा करावे केलेल्या आहेत असं सांगण्यात येतं आणि ते करतील असं मला वाटतं. आणि त्यांच्या गणपती बाप्पा आशीर्वाद त्यांना लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
आता काय करायचं तिकडे?